23 एप्रिल ते 1 जून 10 दिवसानंतर 6 राशींचा सुवर्णकाळ, अडचणी होणार दूर, पैशांचे सर्व प्रश्न सुटतील. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं राशी परिवर्तन विशेष मानलं जातं. लवकरच मंगळ हा ग्रह गुरुच्या मीन राशीत प्रवेश करत आहे. सध्या राहू देखील मीन राशीत गोचर करत आहे. त्यामुळे मंगळाचा मीन राशीतला प्रवेश महत्त्वपूर्ण असेल. नवग्रहात मंगळ हा सेनापती मानला जातो. पराक्रम, भूमी, युद्ध, आग आदी गोष्टी मंगळाच्या आधिपत्याखाली येतात. मंगळाचं मीन राशीतून होणारं गोचर 6 राशींसाठी विशेष लाभदायक असेल. 23 एप्रिल 2024 रोजी मंगळ गुरुच्या मीन राशीत प्रवेश करत आहे. सध्या राहू मीन राशीत तर गुरु मंगळाच्या मेष राशीतून गोचर करत आहे. मंगळ मीन आणि गुरु मेष असा अनन्य योग देखील होणार आहे. मंगळवारी 23 एप्रिल सकाळी 8:12 मंगळ मीन राशीत प्रवेश करील. मंगळाचे मीन राशीतील गोचर वृषभ, मिथुन, कर्क, तूळ, वृश्चिक आणि धनु या राशींसाठी विशेष लाभदायक असेल. वृषभ रास 23 एप्रिल ते 1 जून या कालावधीत मंगळ मीन राशीत गोचर करील. हे गोचर या राशीच्या व्यक्तीसाठी शुभ फलदायी असेल. या व्यक्तींना परदेशातून लाभ मिळेल. ज्या व्यक्ती परदेशातून व्यवसाय करत आहेत त्यांना नफा कमवण्याची संधी मिळेल. परदेशी कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामात यश मिळेल. धनलाभाचे योग आहेत. मिथुन रास मंगळाचं गोचर या राशीसाठी चांगले असेल. ज्या व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांची इच्छा पूर्ण होईल. जर कोणी नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असेल त्यांच्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. या कालावधीत त्यांना यश मिळेल. 23 एप्रिल ते 1 जून या कालावधीत तुम्ही जे काम कराल त्यात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. कर्क रास मंगळाचा मीन राशीतला प्रवेश हा या राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल असेल. या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण कराल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. परदेशात किंवा घरापासून दूर राहून शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होईल. नवीन योजना यशस्वीपणे अंमलात आणाल. तूळ रास मंगळाचं गोचर तुमचा पराक्रम आणि साहस वाढवेल. या राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ मिळेल. जर तुम्ही करिअर किंवा व्यवसायात जोखीम घेण्याचा विचार करत असाल तर ते अवश्य घेऊ शकता. नोकरदार व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांच्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. हा प्रगतीचा काळ आहे, पण या दरम्यान आरोग्याची काळजी घ्या.
वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाच्या मीन राशीतल्या गोचर भ्रमणामुळे तुमच्यात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होईल. तुमचा प्रभाव वाढेल. या कालावधीत तुम्हाला एखादं मोठं काम मिळेल. तुम्ही पराक्रम आणि साहसाच्या जोरावर काम यशस्वीपणे पूर्ण कराल. तसंच अडचणीवर देखील मात कराल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. धनुरास. मंगळाचं मीन राशीतलं गोचर या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सुखद बदल घडवेल. व्यावसायिकांना नफा मिळेल. तसेच उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. या कालावधीत प्रवास विशेष लाभदायक ठरतील. शिक्षण आणि स्पर्धाशी निगडीत व्यक्तींना नवीन अनुभव येतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.